महापालिका कर्मचाऱ्यांच्या सानुग्रह अनुदानासाठी महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे महापालिका आयुक्तांना निवेदन. Navi Mumbai : दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिकेतील कायम, ठोक, रोजंदारी तसेच तासिका तत्वावरील कर्मचारी अधिकाऱ्यांना तातडीने सानुग्रह अनुदान बोनस जाहीर करण्याची मागणी महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे अध्यक्ष रवींद्र सावंत यांनी महापालिका आयुक्त कैलाश शिंदे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली. सावंत यांनी सांगितले की, वाढत्या महागाईच्या काळात कर्मचारी अधिकाऱ्यांना दिवाळीच्या खर्चासाठी बोनस महत्त्वाचा ठरतो. महापालिकेच्या शिक्षण विभागातील तासिका शिक्षकांना रजेचे पैसे मिळत नाहीत, तर त्यांचे वेतन अत्यल्प असल्याने त्यांना हलाखीचे जीवन जगावे लागत आहे. त्यामुळे या शिक्षकांना ठोक मानधनावरील कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर सानुग्रह अनुदान देणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी या शिक्षकांना बोनस न मिळाल्याने यावर्षी किमान 20 ते 25 हजार रुपये बोनस जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे. महापालिका शिक्षण विभागातील ठोक मानधनावरील शिक्षकांना 35,000 रुपये व कायम आस्थापनेतील शिक्षकांना 40,000 रुपये सानुग्रह अनुदान द्यावे, अशी मागणी सावंत यांनी केली. तसेच परिवहन विभागातील कर्मचारी, अधिकारी, ठोक मानधनावरील चालक, वाहक कर्मचारी आणि तासिका शिक्षकांनाही यंदा बोनस जाहीर करावा, असेही ते म्हणाले. महापालिकेच्या कामगार अधिकाऱ्यांच्या मेहनतीमुळे संस्थेला केंद्र व राज्य स्तरावर पुरस्कार मिळत आहेत. त्यामुळे प्रशासनाने कायम कर्मचाऱ्यांना 40,000 रुपये, ठोक मानधनावरील कर्मचाऱ्यांना 35,000 रुपये बोनस जाहीर करून दिलासा द्यावा, अशी मागणी करण्यात आली. यावेळी कामगार नेते रवींद्र सावंत यांच्यासमवेत सचिव मंगेश गायकवाड, स्वच्छता अधिकारी, लेखविभागातील अधिकारी, शिक्षक तसेच परिवहन विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
इंटक संलग्न महाराष्ट्र कर्मचारी युनियन नवी मुंबई महापालिकेत स्थापन झाल्यापासून प्रत्येक वर्षी सानुग्रह अनुदानाविषयी आम्ही आयुक्तांना भेटत होतो. याही वर्षी आयुक्तांना निवेदन दिले की 40,000, कमीत कमी 40,000 परमनंट कायम कर्मचारी अधिकाऱ्यांना आणि ठोक मानधनला 35,000 देण्यात यावे. तसेच तासिका शिक्षक आणि इतर शिक्षक, ठोक मानधन शिक्षक व शिक्षक आणि परिवहनमधील पण कर्मचारी वर्ग ठोक मानधन व रोजंदारी यांनाही सानुग्रह यावेळेला देण्यात यावा, जास्त प्रमाणात देण्यात यावा, चांगला विचार करावा. कारण की स्वच्छ स्वच्छ सर्वेक्षणामध्ये आपली नवी मुंबई महापालिका चांगल्या म्हणजे एक नंबरवर आहे. त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरच महापालिका आज हे पुरस्कार घेते. त्यामुळे या अधिकारी कर्मचाऱ्यांचा विचार महा आयुक्तांनी करावा आणि ज्या 25%च्या आसपास वाढ करून मिळावी, अशी आम्ही निवेदनात मागणी केलेली आहे.